जिल्हा परिषदेच्या स्वच्छता कामाची निविदा अपात्र झाल्याच्या रागातून जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ यांना ठेकेदार किशोर शिंदे याच्याकडून मारहाण करण्यात आली असल्याचा वाघ यांनी आरोप केला होता. मात्र ही घटना पूर्णपणे बनावट असून या उलट जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ आणि त्याच्या सहकाऱ्यांकडून आपल्याला मारहाण करण्यात आली असल्याचा आरोप आता किशोर शिंदे यांच्याकडून करण्यात आला. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील किशोर शिंदे यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
मी किशोर हरिश्चंद्र शिंदे, महानगरपालिका कर्मचारी, धुळे जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ उर्फ पुरुषोत्तम याने दिनांक 15 रोजी मला फोन करून माझ्या घरी बोलवलं आणि माझ्यावर काही त्यांच्या साथीदारांमार्फत माझ्यावर काहीतरी शाब्दिक दोन दोन शब्द शिवीगाळ केली. त्यानंतर खोटा गुन्हा जिल्हा परिषद कर्मचारी संघटना व अधिकाऱ्यांना हाताशी धरून व SP साहेबांना व पोलीस निरीक्षक साहेबांना व खोटी माहिती देऊन माझ्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा CO साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे आज की तो खोटं गुन्हा असल्यामुळे त्याचे पुरावे देखील दिले, ज्या काही टेंडरचा विषय आहे त्याचे देखील पुरावे दिले, म्हणून जो माझ्यावर अन्याय झाला आहे तो माझा दूर करावा अशी मी CO साहेबांना विनंती करतो आणि तुम्हाला बी विनंती करतो. दिनांक 15 रोजी रात्री 10 वाजता मी माझ्या घरी असताना मला फोन आला, रवींद्र शिंदे यांचा फोन आला. तिथे पंकज वाघ हे कॉन्फरन्सवर ऑनलाईन होते. मला टेंडर संदर्भात विचारपूस करायला लागले आणि मला टेंडरबद्दल की तुझ्या भरोसे आम्ही हे टेंडर भरलं. मी पंकज वाघ, रवींद्र शिंदे आणि विजय पवार ह्या आम्ही तिघांनी तुझ्या भरोसे हे टेंडर भरलं आणि ते तुझ्यामुळे अपात्र झालं. संस्कृती एजन्सीला हे ठाकूर साहेब आणि पवार साहेब हे त्याला संस्कृतीवाल्याला टेंडर देण्याच्या प्रयत्नात आहेत. तुला मी संस्कृतीवाल्याने काय रेट भरले हे तुला देऊन देखील तू भरताना एवढी मोठी चूक केली. जर तुला टेंडरच भरता येत नाही, अक्कल नाही, तर मग कशाला माझं टेंडर भरलं? अशामुळे पंकज वाघ आणि माझं थोडं शाब्दिक भांडण झालं आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला गुन्हे वगैरे दाखल करायचे झाले. मी आणि तो जे गुन्हा दाखल झालेला आहे तो या विषयाला लागून कुठेच नाही आहे. खोटा गुन्हा दाखल केला.
संघटनेलाही चुकीची दिशाभूल केली. त्यामुळे मी संघटना आणि पंकज वाघ गेल्या 10 वर्षाचा जिल्हा परिषदचा कारभार कसा चालतो याबद्दल सर्व पुरावे दिलेत. म्हणून पंकज वाघवर पण कारवाई व्हावी, संघटनेवर पण कारवाई व्हावी. गेल्या आता 8 दिवसात संघटनेने कारवाई केली, संघटनेवर आणि पंकज वाघवर कारवाई केली नाही तर मी माझा परिवार जिल्हा परिषद दालनासमोर उपोषणाला बसू.
बुधवारी जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीनं किशोर शिंदे यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं. आता किशोर शिंदे यांनी देखील पंकज वाघ यांच्याकडून आपल्याला मारहाण झाली असल्याचा आरोप केलाय. यामुळे या प्रकरणी आता प्रशासन नेमकं कुणावर आणि काय कार्यवाही करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.